मित्रांनो, आपल्या दृष्टीने धार्मिक व्यक्तीची व्याख्या काय आहे? जो मंदिरात जातो, मस्जिदमध्ये जातो, चर्चमध्ये जातो, त्याला आपण धार्मिक व्यक्ती म्हणतो. या संदर्भात आचार्य रजनीश उर्फ ओशो यांचं एक प्रसिद्ध असं स्टेटमेंट आहे. ते म्हणतात की सारी पृथ्वी मंदिर, मस्जिद, चर्च यांनी भरलेली आहे, पण धर्म कुठे आहे? जर मंदिर, मस्जिद आणि चर्चमध्ये जाणारे लोक धार्मिक आहेत तर मग ते कोण मुसलमान आहेत ज्यांनी हिंदूंच्या हत्या केल्या, आणि मग ते कोण हिंदू आहेत जे मुसलमानांची हत्या करत आहेत? नाही साहेब, मंदिर, मस्जिद आणि चर्चमध्ये जाणारा माणूस खूप खतरनाक आहे. मित्रांनो, तुम्ही जर इतिहास बघितला तर या तथाकथित धर्माच्या नावाने या तथाकथित धार्मिक लोकांनी जेवढ्या दंगली घडवलेल्या आहेत, जेवढ्या हत्या केलेल्या आहेत, तेवढ्या कोणीही केलेल्या नाही. बाराव्या तेराव्या शतकामध्ये ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्या तीन क्रुसेड्स झालेत. क्रुसेड्स म्हणजे धर्मयुद्ध. लाखो लोक त्यामध्ये मारले गेले. आणि आपल्या देशाला तर या तथाकथित धार्मिकतेचा आणि धर्माचा चांगलाच अनुभव आहे. आपल्या देशाची या धर्मावरून तर फाळणी झाली. त्या फाळणीत करोडो लोक आपला देश, आपलं गाव, आपलं घर यापासून बेदखल झाले आणि लाखो लोकांचे प्राण गेले. धर्म, जात, वंश, पंथ, प्रांत यांच्या नावाने माणसांमध्ये पार्टिशन करून माणसानेच माणसाचं प्रचंड शोषण केलं आहे. हिटलरने जर्मनीमध्ये साठ लाख ज्यू मारले. का? कारण ते त्याच्या ख्रिश्चन धर्माचे नव्हते. युरोपियनांनी पूर्ण आफ्रिका खंडातील काळ्या लोकांना गुलाम म्हणून विकलं. जनावरासारखी त्यांची शेकडो वर्षे ते विक्री करत होते. का? कारण ते ख्रिश्चन नव्हते. कालांतराने जेव्हा गुलामीवरती प्रतिबंध आला तेव्हा याच युरोपियनांनी शिक्षण आणि आरोग्याचं आमिष देऊन त्यांना ख्रिश्चन धर्माची दीक्षा दिली. म्हणजे जगाचा इतिहास हा तथाकथित धार्मिक लोकांनी घडवलेल्या कत्तलींचा इतिहास आहे. तात्पर्य हे की अशा माणसाला आपण धार्मिक माणूस म्हणू शकत नाही. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या शब्दातच सांगायचं तर धार्मिक माणूस तो आहे जो निसर्गावर प्रेम करतो, जो प्रत्येक प्राण्यावर प्रेम करतो, जो माणसावर प्रेम करतो. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, या अभंगाप्रमाणे जो जगतो आणि बुद्धाच्या दया, क्षमा, शील, करुणा या मार्गाने जो चालतो त्यालाच आपण धार्मिक समजावं.